नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट म्हणून मिळू शकते. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलै 2025पासून महागाई भत्त्यात 4% वाढ मिळू शकते. अलीकडील महागाईच्या आकडेवारीवर आधारित अहवालामध्ये असं म्हटलं आहे. या वाढीनंतर महागाई भत्ता सध्याच्या 55 टक्क्याहून थेट 59 टक्क्यापर्यंत वाढू शकतो. महागाई भत्त्यातील वाढ जुलैपासून लागू होईल, परंतु त्याची अधिकृत घोषणा ऑगस्ट किंवा ऑक्टोबरमध्ये सणासुदीच्या जवळ येऊ शकते. महागाई भत्त्याची गणना All India Consumer Price Index for Industrial वर्कर्सच्या आधारे केली जाते. मे 2025मध्ये हा निर्देशांक 0.5 टक्क्यांनी वाढून 144वर पोहोचला. गेल्या 3 महिन्यात निर्देशकात वाढ दिसून आली आहे. मार्च 2025मध्ये 143 होता, एप्रिलमध्ये 143.5 आणि आता मेमध्ये 2025मध्ये तो 144.144वर पोहोचला आहे. जर निर्देशकातील वाढीचा कल असाच राहिला आणि जूनमध्ये तो 144.5वर जर पोहोचला तर औद्योगिक कामगारांसाठी अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकची 12 महिन्याची सरासरी 144.17च्या आसपास पोहोचण्याची अपेक्षा आहे. सातव्या वेतन आयोगाच्या सूत्रानुसार ते समायोजित केल्यास महागाई भत्त्याचा दर हा 58.85 टक्क्यापर्यंत पोहोचतो. अशा परिस्थितीत सरकार जुलै 2025पासून महागाई भत्ता 59 टक्क्यापर्यंत वाढू शकते. महागाई भत्ता वर्षातून दोनदा सुधारित केला जातो. ही सुधारणा सहसा जानेवारी आणि जुलैमध्ये होते. औद्योगिक कामगारांसाठी अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकच्या 12 महिन्याच्या सरासरीच्या आधारे महागाई भत्ता निश्चित केला जातो. महागाई भत्त्यात वाढ जुलैपासून लागू होईल, परंतु ती ती सहसा नंतर जाहीर केली जाते. मागील वर्षी सरकारने सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या सणासुदीच्या काळात असे बदल केले आहेत. <coughs> डिअरनेस अलाउन्स इन्क्रीज यावर्षी दिवाळीच्या आसपास त्यांची घोषणा केली जाऊ शकते. सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत महागाई भत्त्यात ही शेवटची वाढ असेल, कारण याचा कालावधी 31 डिसेंबर 2025 रोजी संपत आहे. सरकारने या वर्षाच्या सुरुवातीला आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली होती, परंतु त्यात आणखी कोणती प्रगती झालेली नाही. सरकारने अद्याप नवीन आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य नियुक्ती केली नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.